नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्पर्धा परीक्षा Digital Study या आपल्या आवडत्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. आज आहे बारा जून दोन हजार पंचवीस आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजच्या दिवसाच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी, क्रीडा बातम्या, पुरस्कार, आंतरराष्ट्रीय घडामोडी, तसेच दिनविशेष, जन्म व मृत्यू दिन आणि विशेष दिवस यावर आधारित स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त माहिती. या सर्व माहितीचा उपयोग तुमच्या M P S C, U P S C, police भरती, तलाठी, शिक्षण भरती, बँक परीक्षा आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये होणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि आपल्या अभ्यासात उपयोगात आणा. बारा जून दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. राष्ट्रीय घडामोडी. एक पूर्णांक एक दशांश भारतातील पहिला ई वेस्ट रिसायकलिंग पार्क. ठिकाण नवी दिल्ली. उद्देश इलेक्ट्रॉनिक कचऱ्याचे पुनर्वापर व पर्यावरणपूरक व्यवस्थापन. महत्त्व देशात पहिल्यांदाच अशा प्रकारचे केंद्र. एक पूर्णांक दोन दशांश विक्रम लॉक कनाल सोलार योजना. राज्य बिहार. उद्देश जलवाहिन्यांवर सौर पॅनल बसवून विजेची निर्मिती. लाभ पाण्याचे बाष्पीभवन रोखणे व स्वच्छ ऊर्जा. एक पूर्णांक तीन दशांश कर्जरोखे म्युनिसिपल बॉन्ड्स जारी करणारी पहिली महापालिका. महापालिका पिंपरी चिंचवड. उद्देश नागरी विकासासाठी निधी उभारणे. दोन. आंतरराष्ट्रीय घडामोडी. दोन पूर्णांक एक दशांश आंतरराष्ट्रीय कामगार परिषद दोन हजार पंचवीस. ठिकाण जिनेवा, स्वित्झर्लंड. परिषद क्रमांक एकशे तेरावी. आयोजक International Labour Organization I L O. दोन पूर्णांक दोन दशांश संयुक्त राष्ट्र लोकसंख्या अहवाल. भारताची अंदाजे लोकसंख्या दोन हजार पंचवीस अखेर एक पूर्णांक सेहेचाळीस शतांश अब्ज. महत्त्व जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश होण्याची शक्यता. दोन पूर्णांक तीन दशांश डायलॉग बिटवीन सिव्हिलायझेशन्स संयुक्त राष्ट्राचा नवा दिवस. पहिला दिवस जून दहा. उद्देश विविध संस्कृतींमधील शांततापूर्ण संवादाला प्रोत्साहन. तीन. क्रीडा घडामोडी. तीन पूर्णांक एक दशांश I I H F Women Asia Cup दोन हजार पंचवीस आईस हॉकी. भारताचे स्थान कांस्य पदक. सुवर्ण विजेता फिलिपाईन्स. आयोजन ठिकाण यू ए ई. महत्त्व आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय महिला संघाचे यश. तीन पूर्णांक दोन दशांश युएफा नेशन्स लीग दोन हजार पंचवीस. विजेता देश पोर्तुगाल. पराभूत संघ फायनल स्पेन. खेळ फुटबॉल. महत्त्व युरोपातील प्रतिष्ठेची स्पर्धा. चार. मनोरंजन व पर्यटन. चार पूर्णांक एक दशांश कॅटरीना कैफ यांची नियुक्ती. पद ग्लोबल टुरिझम ब्रँड अँबेसॅडर. देश मालदीव. उद्देश पर्यटन प्रोत्साहनासाठी भारतीय अभिनेत्रीची नेमणूक. पाच. पुरस्कार. पाच पूर्णांक एक दशांश राजर्षी शाहू महाराज पुरस्कार दोन हजार पंचवीस. प्राप्तकर्ता डॉक्टर जब्बार पटेल. पुरस्कार क्रमांक एकोणचाळीसावा. कारण सामाजिक व सांस्कृतिक योगदान.
सहा. क्रिकेट निवृत्ती व सन्मान. सहा पूर्णांक एक दशांश I C C hall of फेममध्ये समावेश. सारा टेलर, देश इंग्लंड. सना मीर, देश पाकिस्तान. महत्त्व, महिला क्रिकेटमधील ऐतिहासिक योगदान. सहा पूर्णांक दोन दशांश निकोलस पुरन यांची निवृत्ती. देश वेस्ट इंडीज. खेळ क्रिकेट. घोषणा, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. जून अकरा दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे पाच गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची सर्व्हंट्स ऑफ इंडिया सोसायटी स्थापना केली. एकोणीसशे तेरा जॉन ब्रे या अमेरिकन माणसाची जगातील पहिली कार्टून फिल्म. जन्मदिवस. चारशे नव्याण्णव ते चारशे नव्याण्णव ई पूर्व भारतीय गणिती व खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्ट यांचा जन्म. अठराशे शहाऐंशी जपानी वास्तुविशारद आणि अभियंते, टोकियो टॉवरचे रचनाकार ताचू नायतो यांचा जन्म. मृत्यू पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तर. एकोणीसशे सतरा लेखक व पत्रकार भालचंद्र दत्तात्रय खेर यांचा जन्म. मृत्यू एकवीस जून दोन हजार बारा. मृत्यू दिवस. एकोणीसशे चौसष्ट मराठी भाषेचे गाढे अभ्यासक कृष्णाजी पांडुरंग कुलकर्णी यांचे निधन. जन्म पाच जानेवारी अठराशे ब्याण्णव, इस्लामपूर, सांगली. दोन हजार मराठी लेखक, कवी, नाटककार आणि अभिनेता पु ल देशपांडे यांचे निधन. जन्म आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस. विशेष दिवस. एक. जागतिक बाल कामगार विरोधी दिवस, World Day Against Child Labour. स्थापना दोन हजार दोन, I L O आंतरराष्ट्रीय कामगार संघटनाद्वारे. उद्देश, बालकांचे शोषण थांबवणे आणि त्यांना शिक्षण व सुरक्षित बालपण देणे. भारतात बाल व किशोर कामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी लागू आहे.